नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण gk questions बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, हिमाचल प्रदेशात मणिकरण येथील विद्युत केंद्र कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, भूऔष्णिक ऊर्जा. हिमाचल प्रदेशातील मणिकरण येथील विद्युत केंद्र आहे भूऔष्णिक ऊर्जा. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन्स आहे जिनिव्हा, पॅरिस, न्यूयॉर्क आणि रोम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, जिनिव्हा. प्रश्न तिसरा आहे, रोजगार हमी योजना भारतात सर्वात प्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? ऑप्शन वन आहे गुजरात, ऑप्शन टू आहे महाराष्ट्र, ऑप्शन थ्री आहे उत्तर प्रदेश आणि ऑप्शन फोर आहे राजस्थान. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, महाराष्ट्र. रोजगार हमी योजना भारतात सर्वात प्रथम महाराष्ट्र राज्यात सुरू झाली. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, वीस कलमी कार्यक्रम कोणी सुरू केला? ऑप्शन वन आहे पंडित नेहरू, ऑप्शन टू आहे महात्मा गांधी, ऑप्शन थ्री आहे इंदिरा गांधी, ऑप्शन फोर आहे मोरारजी देसाई. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, इंदिरा गांधी. वीस कलमी कार्यक्रम इंदिरा गांधी यांनी सुरू केला. प्रश्न क्रमांक पाच आहे, भारतात सर्वप्रथम व्हॅट लागू करणारे राज्य कोणते? ऑप्शन वन आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन टू आहे पंजाब, ऑप्शन थ्री आहे राजस्थान आणि ऑप्शन फोर आहे हरियाणा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, हरियाणा. भारतात सर्वप्रथम व्हॅट लागू करणारे राज्य आहे हरियाणा राज्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, शून्याधारित अर्थसंकल्प राज्यात कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन वन आहे एकोणावीसशे पंच्याऐंशी, ऑप्शन टू आहे एकोणावीसशे सत्त्याऐंशी, ऑप्शन थ्री आहे एकोणावीसशे एकोणनव्वद आणि ऑप्शन फोर आहे एकोणावीसशे एक्क्याण्णव. तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर टू, एकोणावीसशे सत्त्याऐंशी. शून्याधारित अर्थसंकल्प राज्यात एकोणावीसशे सत्त्याऐंशी या वर्षी सुरू झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, लोकसंख्येत घट झाल्यास डॅश होईल. ऑप्शन वन आहे दरडोई उत्पन्नात वाढ घट होईल, ऑप्शन टू आहे बचतीत घट, ऑप्शन थ्री आहे गुंतवणुकीत वाढ आणि ऑप्शन फोर आहे दरडोई दरडोई उत्पन्नात वाढ. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, दरडोई उत्पन्नात वाढ. लोकसंख्येत घट झाल्यास दरडोई उत्पन्नात वाढ होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, भारताने दक्षिण गंगोत्री हे केंद्र कोणत्या सागरात उभारले आहे? ऑप्शन आहे ऑप्शन वन आहे अटलांटिक, ऑप्शन टू आहे पॅसिफिक आणि ऑप्शन थ्री आहे अंटार्क्टिका, ऑप्शन फोर आहे हिंदी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, अंटार्क्टिका. भारताने दक्षिण गंगोत्री हे केंद्र अंटार्क्टिका सागरात उभारले आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन वन आहे सायट्रिक, ऑप्शन टू आहे हायड्रोक्लोरिक, ऑप्शन थ्री आहे सल्फ्युरिक आणि ऑप्शन फोर आहे नायट्रिक. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन सायट्रिक आम्ल. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल असते. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. गाजराच्या अतिसेवनाने त्वचेमध्ये पिवळट डॅश तयार होते. ऑप्शन्स आहे वर्णक, जनुक, जीवनसत्व आणि रसायन. तर विद्यार्थी मित्र मित्रांनो हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.